नातवंडांचे वाढदिवस गोरगरिबांना चादर वाटप करून केले साजरे. देवराष्ट्रे गावचे सामाजिक कार्यकर्ते माननीय संभाजी येताळ यांचा स्तुत्य उपक्रम. नातू आर्यन संदीप येताळ व नात आरोही वैभव येताळ यांचा जन्मदिवस साजरा. गरीब व गरजू वयोवृद्ध लोकांना व महिलांना थंडीपासून संरक्षणासाठी ब्लँकेट केले वाटप. समाजाला घालून दिला वेगळा संदेश, इतरांनी आदर्श घेणे गरजेचे. मागील वर्षी शालेय गरजू विद्यार्थ्यांना केले होते दप्तर वाटप.
माझा मोठा नातू आर्यन संदीप येताळ व माझी नात आरोही वैभव येताळ या दोघांच्याही वाढदिवसाच्या निमित्त गावातील गरीब कुटुंबातले वयोवृद्ध ज्यांचा थंडीपासून आरोग्य व्यवस्थित राहावं या हेतूनं या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना सर्वांना ब्लँकेटचं मी माझ्यातर्फे वाटप करतोय आणि हा एक वेगळा उपक्रम चालू करावा. मागच्या वर्षी गरीब विद्यार्थ्यांना मराठी शाळेतील दप्तर म्हणजे स्कूल बॅगचं वाटप केलं होतं, पण यावर्षी म्हटलं आज जे वयोवृद्ध आहेत, ज्यांचे आशीर्वाद अत्यंत मोलाचे आहेत, त्यांची कुठंतरी आपल्या हातून सेवा घडावी या हेतून हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करीत आहोत.